कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीण गेल्या 34 वर्षांपासून या मठाचा आणि स्थानिक जनतेचा अविभाज्य भाग बनलेली होती. 1992 पासून मठात राहणारी ही हत्तीण धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या जैन समाजाच्या श्रद्धेचं प्रतीक बनलेली होती. मात्र पेटा या प्राणी हक्क संघटनेने हत्तीणीच्या आरोग्याबाबत आणि तिच्या मिरवणुकीबाबत अनधिकृत असा वापराबाबत तक्रार केल्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं. मुंबई उच्च न्यायालयाने महादेवीला गुजरातमधील वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात हलवण्याचा आदेश दिला, जो सर्वोच्च न्यायालयाने 28 जुलै 2025 रोजी कायम ठेवला. आणि दुसरीकडे मुंबईतील दादर भाईंदरमधील kabutar khana आणि त्यासाठी जैन, गुजराती आणि मारवाडी समाज यांच्यासह मनसेने केलेला विरोध आणि राडा यामुळे भाजपला महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नक्कीच फटका बसू शकतो. अलीकडील काळात भाजपच्या काही राजकीयदृष्ट्या असलेल्या व्यूहरचना आहेत, त्यात ते स्वतःच फसत चाललेले आहेत असंच दिसतंय. कारण आता या सगळ्या निर्णयांमुळे भाजपची हक्काची वोट बँक समजली जाणारी वोट बँक म्हणजे मारवाडी, जैन आणि गुजराती समाज यामुळे नाराज होऊ शकतो, त्यांच्या विरोधात देखील जाऊ शकतो. त्यामुळे भाजपची कोंडी होताना दिसत आहे. दरम्यान महादेवी हत्तीणीच्या या निर्णयामुळे कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड जन आक्रोश देखील उफाळलेला होता. नांदणी गावातील नागरिक, जैन समाज आणि इतर समुदायांनी महादेवीला परत आणण्यासाठी स्वाक्षरी मोहीम देखील राबवली, ज्यात 2 लाखांहून अधिक लोकांनी सहभाग घेतला. स्थानिक नेते जसं की राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ झालं, काँग्रेसचे सतेज पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी देखील या मागणीसाठी पुढाकार घेतला आणि त्यासाठी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात लॉंग मार्च देखील काढण्यात आलेला होता. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती सगळ्या समाजाचे समुदायाचे लोक एकत्रित आलेले होते. रविवारी म्हणजे 3 ऑगस्ट 2025 रोजी नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत हजारो लोकांनी मूक मोर्चा काढला, तर काहींनी रिलायन्सच्या जिओ सेवेवरती देखील बहिष्कार टाकण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला, कारण वनतारा प्रकल्प हा रिलायन्स समूहाशी संबंधित आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील या प्रकरणी 5 ऑगस्ट 2025 रोजी काल मंत्रालयात उच्चस्तरीय अशी बैठक घेतली. त्यांनी राज्य सरकार आणि नांदणी मठ संयुक्तपणे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका देखील दाखल करणार असल्याचं जाहीर केलंय. हत्तीणीच्या काळजीसाठी रेस्क्यू सेंटरसारख्या सुविधा आणि वैद्यकीय पथकाची व्यवस्था करण्याचं आश्वासन देखील मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मठातील या मठाधिपती आणि त्यांच्यासोबत असलेल्या शिष्टमंडळाला दिलं. तसंच मुंबईतील कबूतरखान्यांचा मुद्दाही तितकाच तापलेला आहे. मुंबई महानगरपालिकेने BMC म्हणजे BMCने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दादर येथील कबूतरखाना बंद केला आहे. या निर्णयामुळे जैन आणि गुजराती तसंच मारवाडी समाजातील काही तीव्र नाराजी देखील पसरलेली आहे. कारण कबूतरखाना खाद्य देण्याची प्रथा जैन धर्मातील एक करुणा आणि अहिंसेच्या तत्वाशी जोडली गेलेली आहे. या निर्णयाविरोधात जैन आणि गुजराती समाजानं रॅली काढली, तर महाराष्ट्र निर्माण सेनेने म्हणजेच मनसेने देखील या विरोधात आपला तीव्र असा विरोध दर्शवलेला आहे. तसंच आज सकाळपासूनच या ठिकाणी जैन, मारवाडी आणि तसंच काही गुजराती समाज आणि इतर देखील समाज घटकांनी या ठिकाणी कबूतरखान्यावरील जे काही टाकलेले बारदान आहे, बांबू आहे, ते हटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी त्या मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. मात्र आता भाजप किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय निर्णय घेतात हे देखील पाहावं लागणार आहे. दरम्यानच्या काळात तेथे भाजपचेच मंत्री असलेले मंगलप्रभात लोढा हे देखील तेथे येणार आहेत आणि समाजाची समजूत घालणार आहेत असं देखील म्हटलं जाते. परंतु आता मंगलप्रभात लोढा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील समजलं की राज्यातीलच नाही तर देशातील मारवाडी आणि जैन समाज हा आपल्या विरोधात जाऊ शकतो. त्यामुळे आता ते सारवसारव करण्याचा आणि समजुतीचा प्रयत्न करणार आहेत. आणि त्याचबरोबर आता हा समाज मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावर कधीही न उतरणारा हा समाज आता रस्त्यावरती उतरताना दिसत आहे आणि लढताना देखील दिसत आहे. मात्र यात भाजपची पुरती अडचण झाली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी 5 ऑगस्ट म्हणजेच काल रोजी या संदर्भात बैठक घेतली आणि कबुतरांचे संरक्षण, पर्यावरण आणि नागरिकांचे आरोग्य यांचा समतोल साधण्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याचे निर्देश देखील दिलेले आहेत. त्यांनी पर्यायी व्यवस्था होईपर्यंत नियंत्रित खाद्यपुरवठा सुरू ठेवण्यास सांगितलेला आहे. तसंच जैन आणि गुजराती समाज हा परंपरेने भाजपचा पाठिंबा देणारा मतदार वर्ग मानला जातो. मात्र या दोन्ही मुद्द्यांमुळे या समाजात असंतोष निर्माण झालेला आहे. महादेवी हत्तीनीच्या स्थलांतराला रिलायन्सशी जोडलं जात असल्यानं आणि कबूतरखाना बंदीमुळे जैन समाजाच्या भावना किंवा धार्मिक भावना आहेत त्या दुखावल्या गेल्याने भाजपवर टीका होत आहे. काहींनी या प्रकरणांना मोठी मराठी विरुद्ध गुजराती अशा वादाचं स्वरूप देखील दिलेलं आहे, ज्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती भाजपची डोकेदुखी वाढलेली आहे. हा समाज त्यांच्या विरोधात जाणार असंच काहीसं चित्र यावरून दिसत आहे. मनसेचा कबूतरखाना बंदीला विरोध आणि काही सामाजिक गटांचा जिओसेवेवरती बहिष्कार यामुळं राजकीय वातावरण देखील तापलं आहे. भाजपला आपला जो मतदार वर्ग आहे त्या मतदार वर्ग नाराज होण्याची भीती आहे. तर विरोधक विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या मुद्द्यांचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहे. स्थानिक नेत्यांनी संसदेत आणि विधानसभेत हा मुद्दा उचलण्याची तयारी देखील दर्शवलेली आहे.
ज्यामुळं सरकारवरती दबाव वाढलेला आहे. महादेवी हत्तीण आणि kabutar khana या दोन्ही मुद्द्यांवरती सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली असली तरी देखील न्यायालयीन आदेशाचं पालन आणि जनभावनांचा समतोल साधणं हे देखील भाजपसाठी आव्हान आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनांमुळे काही प्रमाणात तणाव कमी होण्याची शक्यता आहे, पण येत्या निवडणुकांमध्ये या मुद्द्यांचा किती प्रमाणावरती परिणाम भाजपच्या मतांवर होऊ शकतो हे सांगणं आता मुश्किल आहे किंवा कठीण आहे. जर सरकारला याचिका आणि पर्यायी व्यवस्थांद्वारे ठोस पावलं उचलता आली नाही तर जैन आणि गुजराती समाज किंवा मारवाडी समाजाचा असंतोष भाजपसाठी राजकीयदृष्ट्या महागात पडू शकतो. आणि त्यातच आज सकाळपासून मुंबईतील दादर या ठिकाणी जो चबुतरखाना किंवा kabutar khana आहे तो झाकून ठेवलेला होता, तो आता ओपन करा. तेथील ज्या काही समाज आहे त्या समाजाने आपल्या भावना तीव्र करत तो तिथून जे बारदान आहे ते काढून टाकलेलं आहे, जे बांबू लावलेलं आहे ते काढून टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि त्यातच आता पोलीस आणि आंदोलक किंवा मारवाडी समाज किंवा जैन समाज यांच्यामध्ये आता बाचाबाची किंवा धरपकड सुरू आहे. एकूणच या परिणामांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृह खातं आणि त्यातच मारवाडी समाजातले मंगल प्रभात लोढा हे कशा पद्धतीनं सामोरे जातात हे पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.